Tej Maharashtra News, आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र.
शाळा पूर्वतयारी मेळावा जिल्हा परिषद शाळा क्रमांक दोन कोचाळे येथे उत्साहात संपन्न. दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद शाळा कोचाळे येथे स्टार्स प्रकल्प अंतर्गत शाळा पूर्व तयारी मेळावा अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. या मेळाव्यात इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. सर्व नवागत विद्यार्थ्यांसाठी हा कार्यक्रम आयोजित केला होता. विविध प्रकारच्या टोप्या, आकर्षक रांगोळी, रंगबिरंगी फुग्यांची शालेय आवारात सजावट, सेल्फी पॉइंट हे या मेळाव्याचे आकर्षण होते. सर्व विद्यार्थ्यांची प्रथम गावातून ढोल ताशाच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. नंतर शाळेत आल्यावर इयत्ता पहिलीतील नवीन विद्यार्थ्यांचे औक्षण व स्वागत करण्यात आले. तसेच या मेळाव्यात इयत्ता पहिलीच्या सर्व विद्यार्थ्यांच्या नोंदी करून सात स्टॉलवर बालकांच्या कृती विकास नोंदपत्रकावर नमूद करण्यात आल्या. या नोंदी घेण्यासाठी गावातील तरुण प्रतिनिधींचे सहकार्य मिळाले. या कार्यक्रमासाठी इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचे सर्व पालक, गावातील शिक्षणप्रेमी, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व सदस्य उपस्थित होते. मेळावा यशस्वी होण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक श्री दिनकर फसाळे यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षक राजाराम जोशी, गणेश वाघ, दिनेश ठोंबरे या शिक्षकांनी मेहनत घेतली. तेज महाराष्ट्र न्यूजसाठी अशरफ खान, पालघर.